नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी या ठिकाणच्या पावत्या आलेल्या आहेत. बघा परभणी येथे आढळत आहे. चला तर मग आपण प्रत्यक्ष जाणून घेऊया परभणी या ठिकाणचे बाजारभाव. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी या ठिकाणी आज आठ एप्रिल दोन हजार चोवीस रोजीचे सुपर क्वालिटी कापूस गेलेला आहे सात हजार नऊशे वीस रुपये क्विंटल आणि रेंटचला काप रेंटचला दर मिळाला आहे सहा हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, रेंटच किंवा फरदड. पुढील पावती परभणी या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस सात हजार नऊशे रुपये क्विंटल असा दर मिळालेला आहे. तसेच पुढील पावती परभणी या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस गेलेला आहे सात हजार नऊशे रुपये क्विंटल आणि थोडासा लो क्वालिटी कापूस सात हजार सहाशे रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती बघा शेतकरी मित्रांनो, परभणी या ठिकाणीच सुपर क्वालिटी कापूस सात हजार आठशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल आणि रेंटसला सात हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती परभणी या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस सात हजार आठशे नव्वद रुपये क्विंटल आणि तसेच पुढील पावती सुपर क्वालिटी कापूस सात हजार नऊशे रुपये क्विंटल आणि फरदडला सात हजार रुपये क्विंटल.